Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आणि पोलीस पाटलांनाच थेट आणलं पोलीस ठाण्यात. विट्याचे डीवायएसपी का आले ॲक्शन मोडवर?
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
विटा येथील तहसीलदार कार्यालयात आज लोकसभा निवडणुकांमध्ये आदर्श आचारसंहितेचं तंतोतंत पालन केल्याबद्दल व प्रत्यक्ष मतदाना दिवशी आपलं कर्तव्य अत्यंत चोख, प्रामाणिकपणे, पारदर्शीपणे बजावल्यामुळं खानापूर तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांचा प्रशासनाच्या वतीने सन्मान करण्यात आला. या पोलीस पाटलांच्या कामगिरीनं मतदारांना भयमुक्त वातावरणात आपला मतदानाचा हक्क बजावता आला. त्यामुळे प्रशासनास त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. त्यामुळे तालुक्यातील पोलीस पाटील यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलंय. सदर कार्यक्रमास प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, अप्पर तहसीलदार रेणुका कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन यांच्यासह पोलीस ठाणे व प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. डीवायएसपी विपुल पाटील यांनी पोलीस पाटलांनी केलेल्या या कामगिरीचं कौतुक केलंय. तसेच शहरात सुरू असलेल्या अवैध धंदे व गैरप्रकाराबद्दल विटा पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
नमस्कार, मी विपुल पाटील, SDPO Vita. आज या ठिकाणी विटा खानापूर तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांचा गौरव सत्कार कार्यक्रम आयोजित केला होता. आत्ताच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये या पोलीस पाटलांनी आपल्या गावामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम केलं होतं. त्यामध्ये पोलिंग एजंट असतील, आमचे पोलीस अंमलदार असतील, तर त्यांना राहण्याची सोय, जेवणाची सोय, त्याचबरोबर टॉयलेट बाथरूमची सोय त्यांनी उपलब्ध करून दिली होती. तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने खूप चांगलं काम केलं होतं. त्यानिमित्तानेच आज त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रांत अधिकारी बांदल साहेब, तसेच आम्ही पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांचा समन्वय करून तो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर इथून पुढे सुद्धा असंच चांगलं काम करण्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर येणाऱ्या गणेश जयंतीच्या अनुषंग असेल किंवा विधानसभा 2024च्या अनुषंगाने असेल, तर त्यांनी असंच सक्रियपणे काम करावं अशा त्यांना सदिच्छा देण्यात आल्या आणि हा कार्यक्रम संपन्न केला. धन्यवाद.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपली काय तयारी सुरू आहे आणि काय सूचना देण्यात आल्या, लोकांना काय आवाहन कराल?
आता विधानसभाचा प्रोग्राम थोड्याच कालावधीत जाहीर होईल. कदाचित ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागून नोव्हेंबरमध्ये इलेक्शन होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाकडून योग्य ते खबरदारीच्या उपाययोजना केलेल्या आहेत. ज्याप्रमाणे लोकसभेच्या इलेक्शनाच्या अनुषंगाने जी कारवाई केली होती तशीच कारवाई आम्ही करणार आहेत. SST पथक असेल, FST पथक असेल, चेकपोस्ट असेल, त्याचबरोबर गावामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा, तसेच निवडणुका ह्या भयमुक्त व शांततेत पार पाडाव्या यासाठी पोलीस प्रशासन सक्षम आहे आणि पोलीस प्रशासनाने सुरुवात केलेली आहे.
विटा शहरात काही ठिकाणी असतील अवैध धंदे वाढलेले आहेत, जेणेकरून ड्रग्स असतील किंवा आता जे काही खून घडलेले आहेत, या अनुषंगाने पोलीस काय उपाययोजना करतात?
विटा शहरामध्ये जे काही अवैध धंदे आहेत त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई केलेली आहे. तसेच आत्ताच आम्ही ड्रग्ज वरती ज्या फेल मिळाल्या त्याच्यावरती कडक कारवाई केली आलेली आहे. पण ते मेडिसिन असल्यामुळं ते ओव्हर the counter सगळ्यांना अवेलेबल होतं, पण त्याचा मिसयूज कुठं तर होतोय, त्यासाठी रोखण्यासाठी आम्ही उपाययोजना केलेल्या आहेत. त्याचबरोबर बाकीचे अवैध धंदे असतील त्यांच्यावरही कारवाई चालू आहे. आम्ही नागरिकांना एकच आवाहन करू इच्छितो, तुम्हाला जर अशी काही इन्फॉर्मेशन असेल तर पोलिसांपर्यंत पोहोचवा, आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करू. धन्यवाद.
उपस्थित पोलीस पाटील यांनी या उपक्रमाबद्दल प्रशासनाचे आभार मानले.
पोलीस पाटील कायमच पोलीस प्रशासन आणि गावचा मधला दुवा आहे. पोलीस प्रशासनाचा शेवटचा तो घटक आहे. तो कायमच प्रशासन किंवा महसूल प्रशासनाला चांगल्या पद्धतीनं मदत करतो आणि आज त्या पोलीस प्रशासनानं आमचा सत्कार केला, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे. यापुढे आम्ही पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाला योग्य पद्धतीनं सेवा बजावण्यासाठी काम करू, एवढी मी ग्वाही देतो.
आज आमचा सर्व पोलीस पाटलांचा मे 2024 मध्ये जी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक झाली त्याचं एक प्रतीक म्हणून आम्हाला आज सन्मानपत्र देऊन आमचा सत्कार करण्यात आला. सर्व पोलीस पाटलांचा सत्कार करण्यात आला. पोलीस पाटलांनी माझ्या सर्व बांधवांनी उत्कृष्ट काम केलं. निपक्षपातीपणे आम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी जी भूमिका बजावली त्या भूमिकेचं एक सन्मान व्हावा यासाठी आज आम्हाला सन्मानपत्र देऊन आमचा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी सर्व पोलीस प्रशासन आणि महसूल विभागातर्फे त्यांचे मी आभार मानतो.
आमची नेमणूक 2016 ला झालेली आहे. तेव्हापासून आम्ही महिला पोलीस पाटील म्हणून खानापूर तालुक्यात काम करतो विटा पोलीस स्टेशनशी. आता मागील निवडणुकीमध्ये आम्ही उत्कृष्ट काम केलं म्हणून मेमाने साहेबांनी पुढाकार घेऊन आम्हाला हे सर्टिफिकेट दिलं. त्या अगोदर प्रांत साहेबांनी आम्हाला कोरोनाच्या काळात उत्कृष्ट काम केलं म्हणून कोविडचं एक सर्टिफिकेट दिलं होतं. सन्मान झाला, आम्हाला बरं वाटलं, कारण आम्ही महसूल पोलीस स्टेशन आणि वन विभाग तिन्ही खात्यामध्ये काम करत असतो. प्रत्येकांना आम्ही शासनाचं कर्मचारी नसून आम्ही शासनाचं प्रतिनिधी आहे, रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करतो. गावात कायदा सुव्यवस्था राखण्याचा आम्ही उत्कृष्टपणे प्रयत्न करतो. कोणताही राजकीय हस्तक्षेप न करता आम्ही आतापर्यंत दुसरी टर्म पूर्ण केले करत आलेलो आहे. आमचं नूतनीकरण एकदाहून आता नंतर 10 वर्षासाठी झालेलं आहे. राजकीय लोक आमच्या कामात हस्तक्षेप करतात, पण आम्हाला शासनाच्या लेवलला म्हणजे आमचे वरिष्ठ अधिकारी आम्हाला सहकार्य पूर्णपणे करतात.
आज विटा पोलीस स्टेशनच्या वतीनं, खानापूर तालुका तहसील कार्यालयाच्या वतीनं सन्माननीय प्रांताधिकारी बांदल साहेबांच्या उपस्थितीमध्ये खानापूर तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांना निवडणुकीमध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. मी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचं आणि सर्व पोलीस पाटलांचं पण या योगदानाबद्दल अभिनंदन करतो आणि आभार मानतो. असंच कार्य सर्व पोलीस पाटलांच्याकडून अपेक्षित आहे. भविष्यात येणाऱ्या सर्व निवडणुका यशस्वीरित्या पार पाडण्यामध्ये सर्व पोलीस पाटलांनी आपलं कर्तव्य चांगल्या पद्धतीने बजावावं आणि असेच उत्कृष्ट कार्य करत आपली प्रगती करावी, एवढ्याच शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.